सहर्ष सविनय सादर करीत आहोत लघुनाटिका.
आंदोलन? अरे पण आपल्या या आंदोलनाचा आवाज कुणापर्यंत पोहोचतच नाही.
हा, म्हणून मी म्हणतोय की आपला प्रस्ताव आपण देव आपणच मांडूया.
मग उचला किटल्या घाला. अभिषेक घाला देवाला.
देवा, काय करतोय सेवा?
काय करतो सेवा?
अरे कसली सेवा, इथं बोंबलून बोंबलून घसा कोरडा पडलाय माझा.
अरे बोंबला इथं सवाला करायची बी सोय हाय.
असं म्हणतोय मग आम्हाला बी न्याय मिळालाच पाहिजे, आम्हाला बी न्याय मिळालाच पाहिजे.
तर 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 म्हणे आम्हाला बी न्याय मिळालाच पाहिजे. तुम्ही टाकता की दारू आणि आमचं काय?
एखाद्या पोटात दुखतंय, तुम्ही मोर्चाला आल्यावर तुम्हाला साडी आणि आम्हाला काय इजाराची नाडी.
आमच्या साड्यांची मापं काढायची नाही सांगून ठेवती पांढऱ्या.
तर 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 तुला का लई दिकनी भर दुपारी एखाद्यानं बघितलं तरी भिवून मरण.
ते पण बेवडं, पण आवाज नाही आमदाराचा.
तर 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 तुला का लय मोठी फौजदारी, 100 रुपयात माग नाही जातील, हे तर येऊन ऐक मारतीस वय.
सुचत
ए नाटकुड्या, तर मागं लय बोलायला लागले ती. बघते की कशी कशी फाडून खाते.
तर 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 फाटून खाई माहिती का बकरं बाई.
ए मुडद्या, लय चुरू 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 बोलू नकस. एका बुकीतच तो दात घशात घालीन.
बालिके, एका व्यक्तीला 32 दात असतात आणि मीच दिलेत ना.
मला वाटलंच होतं तू मध्ये बोलणार, म्हणून केंद्रावरती कुणाची? आपली तर तसली काय भानगड बिनगड नाही बरं का. आणि ह्याच्याशी तर माहित नाही, आपला आधीच आहे लफडं. म्हणजे होतं आता
मग काय प्रॉब्लेम नाही.
तू तुझ्या दोन्ही.
कुठलं का? अरे पण तू हाय तरी कोण?
मी श्रीकृष्ण.
श्रीकृष्ण बापाचं नाव घ्यायला लाज वाटते वय.
लाज कसली लाज, उलट अभिमान वाटतो. मी श्रीकृष्ण वासुदेव यादव.
म्हणजे या ढोचा येतोय, पण नाटकातली कपडे घालून इथं कशा पायी आलाय?
अरे तुम्हीच तर नाही का बोलावलं मला?
हो. देवा, काय करू तुझी सेवा?
तुमची सेवा तुमच्याकडेच ठेवा. अरे काय हे तुमचे रोजचे दंगे, रोजचे मोर्चे आणि आंदोलन, वैताग आलाय नुसता, शांतीचा भंग होतोय.
ए, माझ्या बायकोचं नाव घ्यायचं नाही.
आणि तुला का आमच्या लक्षणाचा आवाज येतो? अरे देवा, आम्ही निवडून दिलेले लोकप्रतिनिधी आमचे प्रश्न सोडवण्याऐवजी तिकडे संसदेत दंगा करत बसतात. त्यांची ड्युटी नाही का तुला?
अरे रोज कितीतरी स्त्रियांवर अत्याचार होतो, बलात्कार होतो, त्या स्त्रियांचा आक्रोश नाही तुझ्या कानावर पडत.
अरे दहशतवाद्यांनी केलेल्या बॉम्बस्फोटात कितीतरी निरपराध बळी जातात, त्यांच्या किंकाळ्यांचा आवाज ऐकतोय तुला?
आणि केरळमध्ये जे निसर्गाने थैमान मांडलेलं त्यात कित्येक निष्पाप जीवांचे बळी गेले. त्यांचा हक्का, त्यांच्या किंकाळ्या, त्यांचा आक्रोश नाही ऐकू आला तुला?
अरे सगळं ऐकू येते मला, पण असे मोर्चे काढून आंदोलन करून प्रश्न सुटणार आहेत का?
ते काय माहित नाही देवा, आम्ही आमच्या हक्कासाठी, न्यायासाठी, अधिकारासाठी आणि जातीच्या रक्षणासाठी लढणार.
आणि एकदाच दिसणार, निळाच दिसणार.
आणि एकच घुसणार, हिरवाच दिसणार.
अरे एकच घुसणार, पिवळाच दिसणार. अरे एकच घुसणार, भगवाच दिसणार.
अरे मी निर्माण केलेल्या मानवाचं रक्त लाल होतं, पण तुम्ही निर्माण केलेल्या जातींमुळं आणि धर्मांमुळं ते आता निळं, हिरवं, पिवळं आणि भगवं बनले. अरे किती हे धर्म आणि किती या जाती, आणि त्याही पुढचा कहर म्हणजे भाषेवरूनही तुमच्यात भांडण.
ए प्रश्नपत्रिका संच, तुझा प्रश्न सोडवायला आम्ही काही दहावीची पोरं नाही.
आणि एक गोष्ट लक्षात ठेव देवा, जो सगळं खपवून घेतो ना सगळी त्याच्या म्हणून मराठी.
पण देव काय म्हणती, आपण ह्याला आपले प्रश्न सोडवाय बोलवले का आपल्यात भांडणं लावायला? काय तर काय, आधी आपल्या आंदोलनाची मापं काढली, मग जातीवर बोलला, मग धर्मावर बोलला, आणि आता भाषेवरून आपल्यात भांडणं लावतोय.
आणि आम्ही बसलो भांडत.
बेळगाव आमचं की बेळगाव तुमचं, बेळगाव आमचं की बेळगाव तुमचं, काश्मीर आमचं की काश्मीर त्यांचं, काश्मीर आमचं.
अरे हो, हो, हो. भांडू नका, भांडून प्रश्न सुटणार आहेत का?
मग तुझा आमचा प्रश्न सोडव.
मी? अरे प्रश्न निर्माण कुणी केले आहेत? तुम्ही. मग आता ते सोडवायचेही तुम्हालाच आहे.
तरी बी देवा, आम्हाला बी या सोंगाचा लय कंटाळा आलाय. आम्ही सोडवतो आमचा प्रश्न, पण तू रणांगणात जसा अर्जुनाला उपदेश दिला होतास का नाही, तसा आम्हासनी बी दे.
अरे तो उपदेश मी इथं देत बसलो तर स्किट टाइम आउट होईल, त्यामुळे हा लकोटा घ्या.
काय हे देवा?
मी गेल्यानंतरच कळेल तुम्हाला.
देवा, लय झाली सेवा, आता तुम्ही जावा.
अरे येताना मला गाण्यातून बोलावलं आणि जातानाही फार.
ए बाबा वाजवलं.
देवा तुमचा जा, जा, देवा तुमचा.
अरे डुप्लिकेट गाणं आहे, ओरिजिनल गाणं लावा, माझं गाणं लावा.
म्हणणे.
यमुनेच्या तीरी काली काली घालवी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी. गेला वाटतं.
ए, आणि इकडे बघू देवानं काय लिहिलंय.
ए
काय लिहिलंय?
काय लिहिलंय ना?
मला कुठं वाचता येते ना?
आता वाचता येत नाही. काही पाणी घेऊन देऊ द्या भाड्याचे.
ए, काय लिहिलंय?
काय लिहिलंय ना?
कोणती नक्की म्हणायची नाही.
सांगा तर पकडते.
मला तरी कुठं वाचता येत.
मला बी नाही वाचायचं तर.
अरे काय चेष्टा लावली काय? एवढं उन्हातान्हातनं फिरलो, आंदोलन केली, पहिल्यांदा देवानं आपल्यासाठी काहीतरी दिलंय. नीट ऐकून घ्या की आणि समोरच्यासनी बी कळू द्या की. ऐका आता. प्रिय मानव, सर्व मानवांना माझी एकच विनंती आहे. मी जेव्हा या सृष्टीची निर्मिती केली तेव्हा इथे जात, धर्म, पंथ काहीच नव्हतं. ते तुम्ही निर्माण केलं तुमच्या सोयीसाठी, तुमच्या स्वार्थासाठी. आता तुम्ही विभागलाय वेगवेगळ्या रंगात, कुणी निळा हिरवा तर कुणी पिवळा आणि भगवा. या सर्वात तुम्हाला विसर पडलाय तो तुमच्या तिरंग्याचा. तिरंगा, तुमचा तिरंगा. तुम्हाला काय वाटलं तुमचा तिरंगा वाऱ्याच्या झोतावर फडकतो? कदापि नाही. तो फडकतो जेव्हा तुमच्या रक्षणासाठी एखादा सैनिक छातीवर गोळी झेलतो आणि अखेरचा श्वास सोडतो. त्या श्वासासकट ते लढतात तुमच्या रक्षणासाठी, तुम्ही भांडताय तुमच्या स्वार्थासाठी. तुम्हीच बघा आता पाणी कुठं निघतं. रक्ताचं पाणी करून मातीतून मोती पिकवणारा तुमचा बळीराजा, त्याच्या दुधाला भाव मिळत नाही. त्याच्यावर आंदोलन करायची वेळ यावी याहून शर्मेची बाब नाही. माझं फक्त एकच म्हणणं आहे, आंदोलनच करायचं असेल तर निघू द्या एखादं आंदोलन पर्यावरणाच्या रक्षणासाठी, निघू द्या एखादा मोर्चा मानवतेच्या हितासाठी, निघू द्या एखादा लढा फक्त आणि फक्त तिरंग्यासाठी. शेवटी कोणत्या गोष्टीला किती महत्व द्यायचं ते तुमच्याच हातात आहे. तुमचाच श्रीकृष्ण वासुदेव व्यास.
निसर्गाचं रक्षण झालंच पाहिजे.
मानवतेचं हित जपलंच पाहिजे.
पर्यावरणाचा समतोल राखलाच पाहिजे.
संस्कृतीचं जतन केलंच पाहिजे.
चला.
अनेक भाषा, अनेक जाती, भिन्न धर्म परिप्रेमळ नाती, भिन्न धर्म परिप्रेमळ नाती. भ्रष्टाचारी दानव साले, भ्रष्टाचारी दानव साले, इथून पळवून लावू. झेंडा आपला उंच उंच डौलाने फडकत ठेवू. झेंडा आपला उंच उंच डौलाने फडकत ठेवू. झेंडा आपला उंच उंच डौलाने फडकत ठेवू.
दीदी इथे थांबवतात.
परीक्षक बोलणार आहेत.